नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत खूप मोठा ट्विस्ट आणि इथे होणार आहे सत्याचा उलगडा. इकडे मात्र प्रेक्षकांनो, आता राजन मात्र या सरूला म्हणजेच गौरीला असं काही शोधून शोधून थकलेला असतो, त्यामुळे त्याने निराश होऊन आता त्याने मुंबईच गाठलेली आहे. आणि इकडे मुंबईला आल्यानंतर मात्र राजनना समोर समजतं की कमळीचं अपहरण झालेलं आहे. आता ह्या कमळीला कोणीतरी किडनॅप केलेलं म्हटल्यानंतर अन्नपूर्णाने सांगितलेलं असतं की कमळीला इकडे किडनॅप केलेलं आहे आणि त्याचमुळे राजन आता इकडे कमळीच्या रूमवरती म्हणजेच हॉस्टेलमध्ये पोहोचलेला आहे. हे हॉस्टेलवरती गेल्यानंतर त्यांच्या रूममध्ये गेलेला असताना तिथे निंगी असते आणि निंगी मात्र राजनला बघून खूपच तिला बरं वाटलेलं आहे, कारण इकडे निंगीला हे कुणाच्या तरी आधाराची गरज असते. आणि जेव्हा राजन तिथे पोहोचतो हॉस्टेलवरती तेव्हा इकडे कमळी आणि निंगी राहत होत्या त्या रूममध्ये गेलेला आहे. त्याच वेळेस मात्र प्रेक्षकांना तिथे होणार आहे खूप मोठा सत्याचा उलगडा, कारण जिथे कमळी आणि निंगी राहत होत्या त्या रूममध्ये मात्र कमळीने तिच्या आबांचा आणि सरोजाचा फोटो लावलेला असतो. हा फोटो राजनने जेव्हा बघितला त्याच वेळेला मात्र खूप मोठा सत्याचा उलगडा होणार आहे आणि राजन समोर येणार आहे कमळीचं रहस्य की कमळी हीच आपली खरी मुलगी आहे. त्यामुळे पुढे सगळं कसं होणार आहे आणि कसा प्रकारे राजनसमोर ह्या कमळीचं सत्य येणार आहे हे सगळं आपण ह्या भागामध्ये बघणार आहोत. पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि प्रेक्षकांनो सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. आपण इकडे बघतो की कमळी किडनॅप झालेली आहे, मात्र राजनला समजलेलं असतं की अन्नपूर्णा आजीने राजनला सगळा प्रकार घडलेला असतो तो तसाच्या तसाच सांगितलेला आहे. आणि हे सगळं कोणी केलं असावं, कारण इकडे अनिका आपल्या घरातून म्हटलं तर अनिकावरती माझा संशय आहे, कारण अनिका आणि रागिनी हे दोघीही कमळीच्या मॅचला म्हणजेच सगळ्या मॅच वगैरे बघायला इकडे गेलेले असतात, त्याचसोबत गेलेली होती आणि त्यामुळे नक्कीच यांनी काहीतरी केलेलं असावं असं मला वाटतंय, असं अन्नपूर्णा राजनला म्हणते. पण इकडे मात्र राजनला आता स्पष्टपणे ह्या रागिणीला आणि अनिकाला विचारता येत नाही, कारण विचारायला जावं तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि मग काय तर म्हणे अनिकाची परत एकदा चिडचिड आणि परत तिचे ते तमाशे चालू होतील. त्यामुळे बिचारा राजन आता हे थेट हॉस्टेल गाठतो. आणि मग काय, हॉस्टेलवरती गेल्यावरती तो निंगी बिचारी एकटीच तिथे बसलेली असते. निंगी खूप घाबरलेली असते आणि राजन निंगीला धीर देतो, म्हणत असतो की निंगी बाळा तू शांत हो, कारण कमळीला शोधण्यासाठी मी आहे आणि सगळी माणसं कामाला पण लावलेले आहेत, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको आणि आपण लवकरात लवकर तिला शोधून काढू आणि तुमची लास्टची मॅच आहे ना, त्यामुळे आपण तिला शोधून टाकू आणि तुमच्याच मॅचला मात्र हजर करू. आणि इकडे निंगीला कुठेतरी आता इथे या कमळीला शोधण्यासाठी राजांनी माणसं पाठवलेले आहेत असं म्हटल्यानंतर निंगीला कुठेतरी धीर वाटतो आणि ह्या राजनला कुठेतरी आता तिला सपोर्ट वाटायला लागतो. पण प्रेक्षकांनो, जेव्हा आता राजन तिथून निघणार असतो त्याच वेळेस तो अगदी तिथे हा आबा, गौरी आणि कमळीचा फोटो त्याला दिसतो. आता मात्र ह्या पुढे जाणारच असतो आणि राजन तेवढ्यात त्याला हा फोटो दिसल्यामुळे मागे वळून पाहतो तर काय हा फोटो, आणि मग मात्र हे फोटो पाहून राजनला पायाखालची जमीनच सरकलेली आहे. कारण प्रेक्षकांनो, इथे मात्र राजनला धक्काच बसलेला आहे की हा फोटो इथे कसा काय. आणि मात्र राजन इकडे निंगीला विचारू लागतो की निंगी काय गं, हा फोटो कोणाचा आहे आणि ते कोणी आणलेला आहे. आणि निंगी म्हणते की फोटोच जाऊ द्या आणि कमळी कधी येणार आहे, कधी शोधणार, हे सगळं ती प्रश्न विचारत राहते. ह्या फोटोचं नंतर कधी आपण बोलूत ना असं म्हणते. निंगी सांगते म्हणजे फोटो कोणाचा आहे आणि फोटोमध्ये कमळी कशी. पण आता मात्र निंगी सांगायला लागते की सर, इथे ही कमळी आणि कमळीची आई आणि तिचे आबा बाबा आहेत आणि काकी आहे ती आमची. आता मात्र प्रेक्षकांनो, हे ऐकल्यानंतर तर राजनच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण आत्तापर्यंत आपण ज्या आपल्या मुलीला आणि आपल्या इकडे गौरीला शोधत होतो ती दुसरी तिसरी कोणी नसून ही मुलगी आपलीच असते आणि कमळी ही आपली मुलगी म्हणजे आता मात्र सगळीच ह्या राजनला लिंक लागायला लागते. इकडे कशा प्रकारे त्याला सतत कमळीमध्ये गौरीचा भास होतो तो त्याला आठवतं. कमळी इकडे गौरीसारखीच वागवते आणि बोलते, मात्र सगळं हे एक क्षणासाठी राजनच्या डोळ्यासमोरून जायला लागतं. आणि मग काय तर इकडे मात्र राजन आनंदाच्या भरामध्ये अन्नपूर्णाकडे जात असतो आणि आई आणि म्हणतो, आई आता कमळीला लवकरच आपण घरी आणू आणि कारण म्हटलं तर माणसं तर ह्या कामासाठी लावलेलेच आहेत. अगं खूप मोठी चांगली गोष्ट घडलेली आहे. आणि इकडे राजनला मात्र एवढा आनंदात बघून अन्नपूर्णा म्हणत असते, राजन अरे नक्की काय झालंय ते तरी सांग, म्हणजे एवढ्या आनंदात कसं काय आहे तू, अरे काय झालंय सांगशील का मला? आता मात्र राजन म्हणतो, अगं आई म्हणजे आतापर्यंत तू तुझ्या मोठ्या नातीला तू शोधत होतीस ना, अगं आपण सगळे तिच्या शोधात होतो, पण आज फायनली काय घडलं असेल मला विचारशील का? आणि इकडे अन्नपूर्णा म्हणते, काय झालंय राजन, एवढा सस्पेन्स नको रे, आता सांग ना, माझा जीव जाईल, लवकर सांग. बरं <clears throat> Rajan म्हणतो की आई कमळी तुझी नात, ती सख्खी नात आहे तुझी आणि माझी पण ती, आणि सरू म्हणजेच सरू आणि राजनची ती मुलगी आहे, तिचे नाव बदललेलं आहे कारण तिने तिची पूर्ण ओळखच बदललेली आहे, तिने गौरीचं नाव सरू केलेलं आहे आणि म्हणूनच मी तिला इकडे ह्या सिद्धटेकला जाऊनही तिला शोधू शकलो नाही. आता मात्र आजीने सगळं समजल्यानंतर ऐकल्यानंतर आजींच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. कारण काय बोलतोस तू, हे कमळी कमळी आपली नात, ही कशावरून आणि कसं काय तुला कळलं, पुरावा आहे का तुझ्याकडे, माहिती समजली का आणि कशावरून समजली का, असंच ठरवतो आहे. पण प्रेक्षकांनो इकडे राजन आता घडलेला सगळा प्रकार सांगतो की मी जेव्हा काही कॉलेजवरती गेलो होतो आणि जेव्हा मी कॉलेजला तिथे हॉस्टेलवरती गेलो आणि कमळीच्या रूममध्ये गेलेलो असताना निंगी एकटीच होती आणि तिला धीर द्यायला कुणीतरी असावं म्हणून मी तिच्याकडे गेलो होतो. तिला सांगायचं की कमळीला लवकरात लवकर आम्ही शोधून आणू असं त्याला सांगायचं होतं. आणि त्याचवेळी मी तिथे फोटो बघितला तर काय दिसलं, विश्वासच बसत नाही आहे आई. अगं त्याचवेळी कमळीचा आणि तिच्या फॅमिलीसोबतचा फोटो तिथे होता, कारण तिच्या आईचा आणि आबांचा त्या दोघांसोबत कमळीचा फोटो आहे. आता मात्र आजींना एवढा आनंद झालेला असतो की तो राजन म्हणतो, अरे काय सांगतोस, एवढी आनंदाची बातमी खरंच? मात्र आजी इकडे तिच्या नवऱ्याला म्हणजेच राजनच्या वडिलांनाही सांगायला लागते आणि म्हणत असते, अहो ऐकलत का, काय म्हणतो राजन, आपली मुलगी म्हणजे राजनची मुलगी, आपली थोरली नात कमळीच आहे. पण प्रेक्षकांनो इकडे मात्र राजनच्या वडिलांना अगोदरपासूनच माहिती होतं की कमळी हीच आपली मोठी नात आहे, कारण त्यांनी मात्र कमळीच्या हातावरील बट मार्क पाहिलेलं असतं आणि तिच्या ह्या हातावरची जन्मखून हे त्यांनी अगोदरच पाहिली असल्यावरती त्यांना सांगता येत नाही. आणि ज्या ज्या वेळेस त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस मात्र इकडे या अन्नपूर्णा आजी आणि राजन ह्या दोघांचं वेगळंच काहीतरी चाललं होतं आणि इकडे आजोबांना त्रास व्हायला लागल्यामुळे त्यांनी काय त्याच्यावरती लक्ष दिलेलं नाही आणि खानाखुनांकडे लक्ष दिलं नाही म्हणून त्यांना कळलं पण नाही. पण प्रेक्षकांनो, आता मात्र फायनली इकडे राजनचा समोर आलेला आहे की कमळी हीच आपली मुलगी आहे, ह्या घरची वारसदार आहे. त्यामुळे आता हा सगळा प्रकार इकडे घडलेला आहे. रागिणीने ऐकलेला आहे, पण तिला असं अजून माहिती नाही, कमळी नाव माहिती नाही का तीच त्यांची मुलगी आहे. रागिणीने हा सगळा प्रकार कामिनीला सांगितलेला आहे. आई, तू आत्ताच्या आता जशी असतील तशीच तिथून लवकरात लवकर मुंबईला ये, कारण इथे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. अगं, यांची थोरली नात, त्यांची आणि राजनची पहिली मुलगी ही त्यांना सापडलेली आहे. त्यामुळे तू आता काहीही करून लवकरात लवकर इथे ये. पण प्रेक्षकांनो, आता मात्र ह्या रागिणीने नक्की त्याची थोरली नात कोण आहे हिचं नाव ऐकलेलं नसतं. आता ह्याच कारणांमुळे सगळ्या रागिणींनी ताबडतोब कामिनीला मुंबईला बोलवून घेतलेलं आहे. पण काय तर कामिनी आल्यानंतर म्हणत असते, अगं रागिणी, असं अर्धवट बोलणं कसं ऐकलं तू? आणि खरंच त्यांना जर माहिती असतं की ही त्यांची नात सापडलेली आहे, त्यांनी तिला घरी आणलं नसतं का? सांग ना. पण प्रेक्षकांनो, इकडे मात्र रागिणी म्हणायला लागते, आई तुला कसं सांगू, मी स्वतःच्या कानाने ऐकलेलं आहे. राजन त्या म्हातारीला सांगत होता की लवकरात लवकर आपण तिला घरी आणणार आहोत. आता नक्की कोण आहे, तिचं नाव काय आहे आणि हेच तुला शोधून काढायचे, मग तू काय करशील, काही माहिती दिली आहे का? तर त्यांनी सापडलीच नाही. आता तू मात्र काही कर आणि लवकरात लवकर तिला शोधून काढ. नक्की त्याच्या नातीचं नाव काय आहे? प्रेक्षकांनो, आता मात्र इकडे राजन कसा वसा करून कमळीला ह्या गुंड्यांच्या तावडीतून वाचवणार आहे. आणि इथे मात्र आता ह्या गुंड्यांना खूप भयानक अशी पोलिसांच्या तावडीत देऊन शिक्षा होणार आहे. आणि पोलिसांच्या तावडीत दिल्यावरती हे गुंड कशा प्रकारे कामिनीचं आणि रागिणीचं नाव घेणार का पैशांसाठी इकडे कामिनी आणि रागिणी मात्र त्याचे तोंड बंद करणार आणि त्यांना स्वतःची शिक्षा भोगावी लागणार. तर दुसरीकडे आता आपण बघतो की राजनला समजले की कमळी आता हे आपली मुलगी आहे. त्याच्याकडे राजनला आनंदात तर आहेच, पण त्याला असं पण अचानक समजतं की कमळीसोबतच वागणं बदललेलं पाहून कमळीला इकडे आश्चर्यच बसलेलं आहे. कारण राजन सर आपल्यासोबत असं अचानक वेगळंच का वागायला लागले? पण प्रेक्षकांनो, इथे मात्र आता रितसर कमळीच्या घरात असं जल्लोषात स्वागत होणार आहे आणि इकडे मात्र पूर्णपणे कमळीचा वेशच त्यांनी बदलून टाकलेला आहे. इकडे कमळीला छान रेडी केलेला आहे आणि मात्र आता कबड्डीचा मॅच कमळी जिंकल्यानंतर छान प्रकारे असं या कमळीचं त्यांच्या घरामध्ये welcome पण होणार आहे. आणि त्याच वेळेस मात्र कामिनी आणि रागिणीच्या पायाखालची जमीन पण सरकणार आहे.
आता पुढे या दोघीजणी नक्की कमळीला जीवाचं काही बरं वाईट तर करणार नाही ना, का कोणता प्लॅन करताय, हे सगळं बघणं फार रंजक ठरणार आहे. तर असाच प्रकारे मालिकांचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.